मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणचा प्लॉट आहे आणि या शेतकऱ्यांनी 4.5 बाय 1.25 अशा पद्धतीनं लागवड केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी जवळपास 2 बिया यांनी वापरलेल्या आहेत आणि 2 बिया वापरून यांनी कुठल्याही पद्धतीचं चमत्कारचा स्प्रे केलेला नाही आहे. तर कापूस तुम्हाला मी खालच्या ठिकाणाहून दाखवतो. तुम्ही पाहू शकताय ह्या कापसाच्या झाडाचे जे काही बोंड आहेत हे पूर्णतः बोंड, खालचे बोंड जे आहेत ते बोंडसड झालेली आहे आणि जवळपास खालून 2 फुटापर्यंत झाडाला काहीच राहिलेलं नाही आहे. हाच प्लॉट मी तुम्हाला वरच्या साईडनं पण दाखवतो आहे. वरून जर पाहिलं तर प्लॉट असा वाटतो आहे की ह्या प्लॉटसारखा प्लॉटच नाही आहे आणि खाली जर पाहिलं तर ह्या प्लॉटच्या हातात काहीच येणार नाही आहे. त्याच्यामुळं जेही स्प्रे आहेत ते स्प्रेचं शेड्यूल जे आहे ते चुकायला नको आहे. जर शेड्यूल व्यवस्थित नाही केलं तर आपल्याला लॉसेस होऊ शकत आहे. तोच प्लॉट तुम्ही वरतून जर प्लॉटच्या वरून फोटो पाहिला तर हा प्लॉट अशा पद्धतीचा दिसतोय, पण आत्ताच तुम्हाला अस्तित्व दाखवलेलं आहे की या प्लॉटमध्ये खाली काय आहे. तर भ्रमात तर राहू नका, भ्रमाचा भोपळा आणि मी निराश करतो. तर मित्रांनो, हा कॉम्पिटिशनचा प्लॉट आहे, निश्चित वाहनाचं नाव सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यासोबत असं होऊ नये यासाठी ही काळजी.